नाही, खरं म्हणजे मेडिकल कॉलेज हे लवकर व्हावं आणि म्हणजे तिथलं असणाऱ्या सगळ्या सुविधा आता ज्या सगळ्या हे ते चालव चालू झालं पाहिजे. कारण जिल्ह्याच्या दृष्टीनं फार महत्त्वाचा आणि मोठा प्रकल्प आहे आणि त्याचा सातारा शहरावर पण या मेडिकल कॉलेजच्या याचा फार मोठा परिणाम सगळ्या अर्थकारणावर पडणार आहे. अशा पद्धतीनं काही जर म्हणजे समाजकंटक म्हणा किंवा काही वेगळे हे जर होत असले तर ही चुकीची पद्धत आहे. माझं तर स्पष्ट मत आहे की एस पी कलेक्टर साहेब यांनी या विषयात लक्ष घालावं. तिथं त्या कॉन्ट्रॅक्टर जे काम करतायत, जे त्यांचे लेबर मजूर आहेत, त्यांना तिथं संरक्षण प्रशासनानं द्या दिलं पाहिजे आणि जे कोणी हे काम बंद पाडायला आले होते त्यांच्यावर कार्यवाही करण्याची भूमिका ही पोलिसांनी, एस पी साहेबांनी घेतली पाहिजे. कारण हा कुणाचा एकट्याचा प्रकल्प नाही, हा जिल्ह्याचा प्रकल्प आहे आणि हा वेळेत पूर्ण आज मुलं शिकतात, म्हणजे आज बॅचेस ज्या आहेत एम बी बी एसच्या इथनं आता बाहेर पडतील आणि अशा पद्धतीनं मग नेमकं काय हे आहे काय नाही, त्यात कुणाची काय मागणी याचा विषय नाही, पुनर्वसनाची किंवा असं काही नाही. मग नेमकं हे उद्योग जर होत असले तर हे थांबले पाहिजेत आणि प्रशासनानं कडक कार्यवाही करावी. कलेक्टर साहेबांनी आणि एस पी साहेबांनी याच्यात लक्ष घालावं आणि काम हे तातडीनं परत सुरू झालं पाहिजे. ही माझी म्हणजे त्यांना सूचना आहे किंवा त्यांनी त्यात लक्ष घालून स जे कोणी एकतर जे कोण आले होते कॉन्ट्रॅक्टर जे असेल त्यांना माहीतच असणार कोण आले होते. त्यांचं माझं तर स्पष्ट म्हणणं आहे की त्यांचं तिथलं जे काही व्हिडिओ फुटेज वगैरे असेल ते पोलिसांना द्यावं आणि पोलिसांनी त्यांच्यावर जी काय असेल ती कार्यवाही खंडणीची वगैरे जी असेल ती गुन्हा दाखल करावा.
आणखी एक बाबा प्रश्न.
असं काही हे नाही. मी माझी भूमिका स्पष्ट आहे की भारतीय जनता पार्टीला ही लोकसभेची जागा मिळाली पाहिजे आणि भारतीय जनता पार्टीकडनं जो उमेदवार इथं दिला जाईल त्याचं काम भारतीय जनता पार्टीचा आमदार म्हणून आणि माझ्याबरोबर असणारे माझे सर्व सहकारी आम्ही ताकद लावून इथं करू. उमेदवारी देणं ही काय माझ्या अधिकारातलं हे नाही. हे सगळं जे आहे ते आमचे सगळ्यांचे नेते देवेंद्रजी फडणवीस आणि मग दिल्लीत अमित शाह साहेब असतील, नड्डा साहेब असतील यांच्या माध्यमातूनही निर्णय घेतले जाणार आहेत. आणि जो उमेदवार भारतीय जनता पार्टीकडनं किंवा अगदी धरून ज्याला महायुती आपण म्हणू याच्यातनं जो उमेदवार इथं ठरेल तो उमेदवार निवडून आणण्यासाठी आम्ही पूर्ण प्रयत्न करणार, निवडून आणणार.
महाराज साहेबांचा फोन आला होता तुम्हाला?
नाही, माझं असं काय कुणाशी बोलणं वगैरे काही झालेलं नाही. आणि मी आत परत सांगतो की उमेदवारी हे करणं काय माझ्या हातात नाही आहे. मी माझी भूमिका स्पष्ट आहे. मी पक्षाचा जो उमेदवार येईल त्यांच्याबरोबर राहू म्हणून भूमिका घेतली आहे आणि स्पष्ट उघड भूमिका घेतली आहे. कुठेही याच्यामध्ये आत बाहेर काय माझं हे नाही. आता उमेदवारी कोणाला मिळती आणि काय हा वरच्यांचा वरिष्ठांचा विषय विषय माझा होऊ शकत नाही. त्यामुळं उमेदवारी कोणाला हे होते त्याची वाट आम्ही बघतोय.